तर नमस्कार मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी वेंडर लिस्टच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. एक कंपनी त्या ठिकाणी ऍड झालेली आहे. त्या कंपनीचं नाव काय आहे, त्याची सर्व्हिस कशी राहणार आहे, त्याच्याकडे गॅरंटी वॉरंटी कशी राहणार आहे आणि त्या कंपनीचं मटेरियल देखील कसं आहे, ते शेतकऱ्यांनी कंपनी सिलेक्ट करावी का ना करावी ह्या पूर्णपणे माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर आज जवळपास दोन वाजायच्या सुमारामध्ये ती कंपनी ऍड झालेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांना ती सिलेक्ट करायची आहे त्यांनी कशी करायची हे देखील मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, कारण नवीन काही अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत हे पोहोचत राहतं. तर जवळपास आज बावीस फेब्रुवारी आहे आणि आज ती कंपनी ही त्या ठिकाणी ऍड झालेली आहे. तर ती कंपनी तुम्ही सिलेक्ट केली नसेल कशी करायची आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्या तालुक्यात विभागात ती कंपनी आली हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघा आणि कंपनी केली नसेल सिलेक्ट तर तुम्ही करून घ्या, कंपनी चांगली आहे, त्यात काही विषय नाही. तर सर्वप्रथम आपण त्या कंपनीचं नाव बघूयात की सावित्री म्हणून कंपनी आहे. तर ती कंपनी त्या ठिकाणी ऍड झालेली आहे आणि शंभर टक्के त्याची टेस्टिंग वगैरे करूनच ती कंपनी त्या ठिकाणी ऍड केली जाते. तर कंपनी जर शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना निवडायची आहे, ज्यांना खरंच गरज आहे कंपनीची, त्यांनी ती कंपनी निवडू शकता. आणि ती कंपनीचा कसं मर्यादित कोटा आहे, भरपूर साऱ्या जिल्ह्यामध्ये आलेले, जिल्ह्यांची लिस्ट काय आलेली नाही, परंतु प्रत्येक शेतकऱ्यांनी जाऊन त्या ठिकाणी चेक चेक करून घ्या एकदा की तुमचं वेंडर लिस्टमध्ये त्या ठिकाणी नाव आलेलं आहे का, कंपनी त्या ठिकाणी दिसते का. जर दिसत असेल तुम्ही ती कंपनी निवडू शकता आणि ती कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला देखील सोलर हे लवकरात लवकर येईल. तर कंपनीत काही विषय नाही, नंबर एक कंपनी, चांगली कंपनी आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ती कंपनी निवडून घ्यायची आहे. ज्या शेतकऱ्यांना ऑप्शन दिसत आहे आणि ज्यांना कोणाला दिसत नाही त्यांनी थोडा वेट करा, वेळ द्या आणि ती कंपनी तुम्हाला येईल. मी सांगितलं होतं तुम्हाला की पंचवीस फेब्रुवारीपर्यंत कंपनी ॲड होणार आहे. तर आज जवळपास बावीस फेब्रुवारी आहे आणि आजच ती कंपनी देखील ॲड झालेली आहे. आणखीन देखील दोन तीन दिवसामध्ये काही कंपन्या ॲड होणार आहेत, कोणत्या कंपन्या ॲड होणार आहेत हे देखील मी तुम्हाला चालूमध्ये सांगणार आहे किंवा ते व्हिडिओ बनवत राहणार आहे मी. तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, म्हणजे तुमच्यापर्यंत जर काही नवीन कंपनी ॲड झाली तर मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आज कंपनी झालेली ॲड म्हणजे सावित्री झालेली आहे आणि तुम्ही देखील ती कंपनी आता जर ज्यांना कोणाला दिसत आहे त्यांनी निवडून घ्या, म्हणजे तुम्हाला देखील सोलर हे लवकरात लवकर येईल. कंपनी निवडल्यापासून ते जवळपास आठ ते दहा दिवसामध्ये तुम्हाला इन्स्टॉलेशनला लोक येऊन सोलर हे बसून देतील. म्हणजे तुमचं जर कंपनीचं त्या ठिकाणी वेंडर लिस्टमध्ये नाव आलं असेल तर तुम्हाला घ्यायचं आहे निवडून, लवकरात लवकर निवडून घेतल्यानंतर तुम्हाला देखील सोलर येईल. आणि जर तुम्ही वेट कराल, प्रतीक्षा कराल तर तुम्हाला दुसरं सोलरचा जर वेट करत असाल तर थोडं थांबा, आणखीन देखील कंपन्या येणार आहेत, कंपन्या येत आहेत. पहिल्यांदा प्रीमियर कंपनी ही आलेली होती आणि ती कंपनी देखील त्याचा कोटा लवकरात लवकर संपला गेला. आता सावित्री कंपनी आलेली आहे, तिचा देखील कोटा लवकरात लवकर संपू शकतो, पूर्णपणे स्टॉक हे भरू शकतोय.